नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहता JUNNAR ONION EXPORT, आपला विश्वासू यूट्यूब चॅनल. आज तारीख आहे 10 जुलै 2025 आणि मी आलेलो थेट जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आजच्या बाजारात आवक मागील लिलावाच्या तुलनेत कमी दिसून येत आहे आणि कांद्याचे भावही मागचे सारखे स्थिर असल्याचे स्पष्ट दिसतात. बाजारात सुकलेला कडकडीत आवाजवाला आणि कलर असलेला चांगला कांदा अशा गुणवत्तेच्या कांद्याला आज चांगला भाव मिळताना दिसतोय. एकूणच बाजारात आज थोडी शांतता आहे. शेतकरी आणि व्यापारी दोघांनाही निवांतपणे व्यवहार करताना दिसत आहे. इतर राज्यांमध्ये स्थिती आणि निर्यातीचा परिणाम अभ्यासातून असं लक्षात आलं की महाराष्ट्राच्या तुलनेत इतर राज्यांमध्ये सध्या चांगले दर्जाचा कांदा बाजारात उपलब्ध आहे, कारण तिथे काढणीच्या वेळी पाऊस झालेला नव्हता, त्यामुळे कांद्याची क्वालिटी उत्कृष्ट राहिलेली आहे. दुसरीकडे बांगलादेश बॉर्डरवरून अजूनही कांद्याची निर्यात सुरू झालेली नाही, त्यामुळे बाजारभावावर थेट परिणाम दिसून येत आहे. लासलगाव व्यापारी संघटनेचे सरकारला विनंती केली आहे की त्यांनी बांगलादेश सरकारशी चर्चा करून निर्याती लवकर सुरू व्हावी. मात्र हे इतकं सोपं नाही, कारण हा बांगलादेश सरकारचा अंतर्गत निर्णय आहे आणि अंतिम निर्णय त्यांच्या हातात आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना कृपा करून भाव वाढतील या आशेवर पूर्ण कांदा साठवून ठेवण्याची धोका घेऊ नका. ज्या शेतकऱ्यांकडे चांगला टिकाऊ आणि सुकलेला कांदा आहे त्यांनी थोडा माल साठवून आणि थोडा बाजारात विक्रीसाठी आणावा, म्हणजे भाव घसरले तरी नुकसान होणार नाही आणि भाव वाढले तरी संधी राहील. अखेर कांदा विकायचा की नाही हे तुमचा शेतकऱ्यांचा अंतिम निर्णय असतो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, तुमचं नाव आणि गाव कमेंटमध्ये लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे बाजारभाव अचूक आणि लवकरात लवकर मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
151 रुपये, 52 रुपये, 55, 60 रुपये, 165 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 190 रुपये, 95 रुपये, तर 200 रुपये, 200 रुपये, एच मार्क. 10, 11, 12 रुपये, 15, 16 रुपये, 17, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 25 रुपये झेड, तर 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 55, 60 रुपये, एम मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, पिशवी का. 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 160 रुपये, 160 रुपये सिल्वर. SKT. 20, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 35 रुपये, आर मार्क. 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, एम मार्क.
किती? 50 52 रुपये, 55 60 रुपये, 65 70 रुपये, 75 80 रुपये, 90 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 25 30 रुपये, 35 रुपये. किती आहे? 140 रुपये, 140 रुपये तीन वार. 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 45 रुपये, 150 रुपये. पिशवी का?
दोनशे मार्किंग.
151 रुपये, 52 53 54 रुपये, 55 रुपये, 160 रुपये तीन वार. एच मार्क. 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 151 रुपये तीन वार. किती मार्क? 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 80 रुपये. BM mark. ही किती? 10 11 12 रुपये, 13 14 रुपये, 15 16 रुपये, 20 रुपये, 25 रुपये झेड. 130 रुपये, 35 40 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51 52 रुपये, 55 56 रुपये कर 160 रुपये तीन वार. याच्यामध्ये टाक. हे मार्काला उभी कर, उभी कर. हे इधर खडा कर. अरे इधर करना, इकडे ना. 151 रुपये, 52 रुपये, 55 56 रुपये, 160 रुपये, 61 65 रुपये, 170 रुपये एच मार्क. 60 65 70 रुपये, 75 80 रुपये BM mark. 110 रुपये, 20 रुपये, 25 30 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 45 50 रुपये SKT mark.
10, 11, 12 रुपये, 13, 14 रुपये, 15, 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 25 रुपये झेड, 40, 45 रुपये, 50 रुपये, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 70 रुपये तीन वार BM mark. 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये आर मार्क. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15, 16 रुपये, 17, 18 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 25 रुपये आर मार्क. 130, 40 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 55, 60 रुपये, 170 रुपये, 170 रुपये एच मार्क. 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये तीन वार एम मार्क. 15, 18, 20 रुपये, 20 रुपये, 25 रुपये झेड. नीचे गोले कट, ये गुने का, हाँ ये गुने का, ठीक है, इसके नीचे का गुण का. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये तीन वार. जीपी नाही, गोंधळ नको. 151 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 170 रुपये एच मार्क. 50, 52 रुपये, 55, 56 रुपये, बासरे, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये BM mark. 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 150 रुपये, 55, 56 रुपये कर 160 रुपये, 160 रुपये तीन वार. याला टाक जीपी मार्क. 10, 11, 12, 13, 14, 15, 16 रुपये, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये झेड. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 160 रुपये तीन वार. याला टाक.
हा रमेश मार्क 50 रुपये, 55, 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये BM mark. हे किती? 150, 60 रुपये, 65 रुपये, 170 रुपये एच मार्क.